दिवाळीसाठी ड्रायफ्रुट्स खरेदी करत असाल तर सावधान व्हा, कारण एपीएमसी मार्केटमध्ये भेसळयुक्त ड्रायफ्रुट्स विकले जात आहेत. दिवाळीच्या सणामध्ये ड्रायफ्रुट्सची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नवी मुंबईतील एपीएमसी मसाला मार्केटमधून शहरभर ड्रायफ्रुट्सचा पुरवठा होत असताना या मागणीचा मोठा फायदा घेत भेसळखोरांनी बाजारपेठेमध्ये मोठा घोटाळा घातलाय. या मार्केटमधील जीएचएल विंगमधील गाळ्यावर अनधिकृतपणे बदाम आणि ड्रायफ्रुट्समध्ये भेसळ करून आत आणि बाहेर विकले जात आहेत. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये मनुक्याला रासायनिक द्रावणाने धुतलं जात असून त्यावर रंग आणि पावडर टाकून त्याला चमकदार बनवण्याची प्रक्रिया चालू असल्याचं स्पष्ट दिसून येतंय. हीच वस्तू पुढे प्रोसेसिंग करून फ्लेवरमध्ये निघतात आणि आकर्षक पॅकेजमध्ये बाजारात विकली जाते. दुसऱ्या व्हिडिओमध्ये काजू आणि बदामाचं प्रोसेसिंग सुद्धा अशाच प्रकारे केल्याचं दिसून येतंय. काजू कशा प्रकारे खाली पडले आहेत ते ट्रेमध्ये टाकून फ्लेवरसाठी भट्टीमध्ये ठेवले जात आहेत, तर बदाम सुद्धा अशाच प्रकारे प्रोसेसिंग केले जात आहेत. हा व्हिडिओ पाहायला मिळतोय. जमिनीवर उघड्यावर ही सर्व प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेमध्ये स्वच्छतेचा आणि अन्न सुरक्षेचा तूसभरही विचार न करता ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ चालला असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार या भेसळ कामगारांमध्ये बाजार समितीचे सभापती, संचालक, सचिव आणि अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी देखील सामील आहेत. अधिकाऱ्यांच्या साथीने जाणून बुजून ही कारवाई टाळली जात असल्याचा आरोप देखील करण्यात आला.